हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गार्लिक तूप चपाती कशी बनवायची. तर इथे मी कणिक घेतलेली आहे, आधीच मळून ठेवली होती. आपण चपाती लाटतो सेम आपल्याला तसंच लाटायचं आहे. मी फक्त पीठ जास्त लावणार आहे. आपल्याला थोडं जाडसर लाटून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर एक चमचाभर तूप घ्यायचं आहे आणि हे सगळीकडे हाताने स्प्रेड करायचं आहे. त्याच्यावरून मी टाकलेली आहे जिरं पावडर. आता आपल्याला ह्याच्या घड्या करायच्या आहेत. एकदम हलक्या हाताने करायच्या आहेत ह्या, नाहीतर ते चिटकून बसेल. तुपाच्याच हाताने आपल्याला हे दाबायचं आहे, म्हणजे ते पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. आता आपल्याला ह्याला ड्राय पीठ लावायचं आहे. सगळीकडून नीट प्रेस केल्यावर आपल्याला हे परत हलक्या हाताने लाटायचं आहे. सो अशा प्रकारे मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. त्याच्यावर मी आता टाकलेलं आहे उभं चिरलेलं लसूण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याला आपल्याला हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आपल्याला ह्याच्यावरती. साईड बाय साईडला मी तवा गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यावर एक चमचाभर तेल टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यावर ही लाटलेली गार्लिक चपाती टाकणार आहे आणि वरून परत एक चमचाभर तेल सोडायचं आहे. दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे आपली ही गार्लिक तूप चपाती तयार आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुम्ही नान परत खाणारच नाही. खूप छान आहे आणि एकदम टेस्टी आहे.